ती फाल्गुनी वद्य अमावशेच्या आधीची रात्र होती भीमेकाठी गारठा पडला होता मिट्ट काढोख पडलेला बाजूच्या नदीमध्ये मोठाले डोह त्याच्या पृष्ठभागावरून वारा भीर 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 करत वाहत होता तुडापूरच्या मागच्या पल्ल्याडून कोल्ह्यांचा कल्ला उठे कुठे एखादे कुत्रे गळा काढून रडत असे मेंढी गवत आणि बांबूच्या मेखांपासून बनवलेल्या नदीकाठचा तो बंदीखाना रानटी जनावरे डांबून ठेवावीत तसे कवी कलश आणि संभाजी महाराजांना आत डांबले गेले होते त्या दोघाही दुर्दैवी जीवांना गेले अडतीस चाळीस दिवस नीट आंघोळ मिळाली नव्हती अधेमध्ये कधीतरी भिस्ती पाण्याची भांडी घेऊन गाई मशीनच्या अंगावर पात्रातून पाणी मारावे तसे चार दिवसातून दोघांच्या अंगावर पाणी फेकले जाई अलीकडे वेळोवेळी झालेल्या मारझोडीमुळे दोघांचेही देह चांगले फुनफुनत होते अत्यंत यातनांच्या जडवा अंगांची आग आग करत होते कविराजांना तर जीभही नव्हती वेदनेला वाचा नव्हती उरली मध्यरात्र उलटली गेली डोहाच्या पात्रावर वाऱ्याची एक झुडूप निर्माण झाली ती काही काळ तेथेच गडबडा लोडू लागली बघता बघता त्या भिरभीर वाऱ्याला एक मानवी आकार निर्माण झाला कसलीशी करून वेदनामय शिड घातल्याचा आवाज करत तो वाऱ्याचा झोत नदीची दरड चढून वर आला बघता बघता तो बंदी खाण्याच्या फाटीतून लिलया आत घुसला तो सळसळता वारा शंभूराजांच्या देहाभोवती खेळू लागला एखाद्या वैद्याने डोक्यावर हात ठेवावा जखमा तपासाव्यात तसा वारा राजांच्या फिरू लागला शंभूराजे ग्लानीतून जागे झाले कोण कोण फिरवत आहे माहेडू बोटे आपल्या केसातून अशा काळोख्या अमावशेच्या रात्री कोणाच्या पावलांचा हा आवाज ह्या जखमी वेदनेनं जरजर झालेल्या आपल्या दुबड्या देहाला कोण आपल्या कवेत घेतो आहे कोणाचा हा शरीर गंध नि हा उष्णस्पर्श हवा हवासा वाटणारा ओळखीचा शंभूराजांची गात्रे फुलून आले जखमी नेत्रहीन डोळ्यातून चिकट द्रव्य वाहू लागला ते पुरते मोहरून गेले अंगातल्या तीव्र वेदनांचा कब्जा अनंत आनंद लहरीने घेतला होता तोवर समोरच्या अदृश्य हाताचा तडवा शंभूराजांच्या भव्य कपाळावरून फिरू लागला गालाला चुंबनाचा स्पर्श झाला हा मानवी देह त्याचा सोनचाप्यांसारखा गंध त्या स्पर्शातली अपूर्व माया समोरच्या त्या भास मूर्तीच्या कवेत आपला देह झोकून देत शंभूराजे आनंद हुनका फोडत म्हणाले आबासाहेब आबासाहेब आलात अखेरच्या रात्री आपल्या शंभूबाळाला भेटायला कपाळावरचा तो हात आता महाराजांच्या पाठीवरून फिरू लागला ती भासमूर्ती अधिक जवळ बिलगली तिने राजांना घट्ट अलिंगन दिले समोरून कारुण्य गर्भ आवाज कानावर पडला शंभू शंभू लेकरा किती दृष्ट ही दैव गती आबासाहेब आपण होय आम्हीच आबासाहेब आपण अखेर भेटलात आम्ही धन्य झालो ह्या शंभूकडून काही गुन्हे घडले असेल तर माफ करा आबासाहेब लेकरा असं बोलू तरी नकोस घोड्याच्या पाठीवर आपलं सिंहासन लादून असा एखादाच महायुद्ध देश धर्म मातीसाठी आठ आठ वर्ष जंग छेडू शकतो यश अपयशाच्या तडाख्यांची पर्वा न करता अवघ्या बत्तीस वर्षांच्या उमरठ्यावर अवंग्यासारख्या कडी काळाशी तू दिलेली कडवी झुंज केवळ अद्वितीय आणि अद्भुत आहे बेटा शंभू आबासाहेब अंगामध्ये जितक शक्ती होती तितकी सारी आम्ही लावली होती झोपेचं सोंग घेतलेले मतलबी करतील पण सह्याद्रीच्या प्रत्येक दरीत वाटा आड वाटांवर गवंडांवर महाराष्ट्र भूवरच्या दूरदूरच्या प्रदेशात बुरहाणपूरच्या वेशीपासून तर त्रिचनापल्लीच्या तामिळ देशापर्यंत ज्या पाषाणावर मातीवर तू तु आणि तुझ्या सहस्त्र सहकार्यांनी रक्त सांडले ती माती आणि ते पाषाण कसे विसरतील तुला असा कृतज्ञपणा दाखवायला त्या काय मनुष्यजाती आहेत की काय आबासाहेब आम्ही तो बदनाम अरे नको नको ध्येयोत्तम राजकुमारा बलदंड महाराष्ट्र पुत्रा अशी प्रमादाची भावनाही मनात आणू नकोस वरून आभाळातून चांदण्याच्या डोळ्यांनी गेली आठ नऊ वर्ष सारं पाहताव आम्ही एक खरीखोरी गोष्ट सांगू शंभू आबासाहेब सांगा ना ह्या जन्ममृत्यूच्या दृष्ट परमेश्वरी खेळाने आमचे हात जखडले आहेत म्हणून अन्यथा स्वर्गाच्या महाद्वारांना मारून आम्ही तिथून केव्हाच बाहेर पडलो खडग घेऊन माझ्या महापराक्रमी तुझ्या मदतीला आम्ही कधीच धावून आलो असतो आबासाहेब या कोंडलेल्या दिशा आपत यांचे काळजांवरचे घातकी वार जीव अगदी भांबवून गेला होता काळाने हातामधले शस्त्र नेले नेत्र नेले शंभूराच्या अंधकाराच्या काटेरी वाटात तुडवताना तुझ्या चर्येवर निराशेचा एखादा तू कधी येऊ दिला कणही ठेवू नकोस आज ना उद्या कधी ना कधी तुझ्या कार्यापुढं सर्वांना आदरानं नतमस्तक व्हावं लागेल आपल्या बुद्धिबळानं आणि बाहुबळानं तू पाच लाख माणसांच्या आणि चार लाख जनावरांच्या मोगली महापुरास आठ वर्ष तुंबा घातलास कदाचित दुर्दैवानं अवघ्या पाच सहा महिन्यात अस तू बादशाहच्या रेट्यांमुळे मोडून पडला असतास त्या बाबी औरंगजेबची जीत झाली असती आणि हातामध्ये जिजिया कराचे काटेरी शस्त्र घेऊन आलेल्या मोगलांचा महापूर या प्रदेशात फुटला असता तर संत तुकाराम महाराजांचा आणि शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र कुठेने किती उरला असता शंभू राजांनी राजांच्या खांद्यावर मान टाकली त्या मायेच्या उभेने त्यांना धन्य धन्य वाटत होते शंभू माझ्या बहादूर पुत्रा औरंगजेब म्हणजे अनेक राहुकेतूंचा वस्त्रगाड करून दैवानं बनवलेला एक दृष्ट क्रूर कर्मा जगातल्या एका बलाढ्य शक्तीशी तू किती हिमतीनं टक्कर दिलीस शंभू तुझ्या सगट आम्हाला त्या राक्षसानं आग्र्यापर्यंत जायला भाग होतं पुरंदरचा तो नामुष्कीचा तह म्हणजे आमच्या जिंदगीतले ते अपमान पर्वच होते पुरा शंभू असा हा अत्यंत घातकी कपटी मदमस्त शत्रू आपला सेना समुद्र घेऊन जेव्हा महाराष्ट्रावर चालून आला तेव्हा त्या दर्याच्या लाटा बघूनच एखादा जीव घेऊन दूर पडून गेला असता पण अजिबात भांबावून न जाता आपल्या पाठीपोटाशी सह्याद्रीच्या रांगा बांधून त्या दृष्टाशी तू कडवी दीर्घ झुंज दिलीस जेव्हा अनेक जाणत्यांच्या तलवारी गंजून पडल्या होत्या बुद्धिवंतांच्या प्रज्ञेला चढ भरला होता मर्दांची पावलं विकलांग झाली होती सामान्य रयत दुष्काळाच्या तडाख्यानं मोडून पडली होती तेव्हा उरली सुरली माणसं एकत्र बांधून शिरावर कोसळलेले कडे दूर करत संकटाच्या गिरी कंदरातून तू रस्ता खोदलास एवढ्या मोठ्या फौजेशी इतक्या कमी आणि इतकी वर्ष दीर्घ झुंज देणारा दुसरा महामर्द शोधण्यासाठी इतिहासाची पानं उलटी सुलटी करावी लागली खरं सांग शंभू आम्हाला तर वाटत तुझ्या भविष्यातील पराक्रम ध्यानी धरूनच आमच्या तुकोबा मावलींनी केवळ तुझ्यासाठीच ह्या ओळी लिहून ठेवल्या असतील पुत्र भावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा बस बस आबासाहेब मृत्यूच्या महामंदिराकडे आमचा प्रवास सुरू होण्यापूर्वी आपण भेटलात आपल्या ह्या शब्दांनी आम्हाला इतकं तृप्त बनवलं आहे की आता अंगावर सहस्त्र मरणाचा वर्षाव पडला तरी बेहतर शंभू शंभू आज ह्या शिवाजींचे काळीस तीड तीड तुटते ते फक्त दोन गोष्टींसाठी आप्त यांनीच असा दगलबाजीचा कोळा घालून तुझ्या पराक्रमी वारूचे पाय तोडावीत ना दुसरं खूप खूप वाईट वाटते ते दैवगतींच्या दृष्ट खेळाबद्दल आबासाहेब असं बोलू नका होय शंभू बाळा होय आमच्याही जिंदगीमध्ये कसोटीचे क्षण काय कमी आलेत कुटील अफजल खानाच्या भेटीसाठी आम्ही पालखीतून निघालो होतो पण भोयांच्या पावलांबरोबर मृत्यू वाटचाल करीत होता तेथून केवळ सुदैवाने वाचलो आग्र्याच्या बंदी खाण्याभोवतीचा तो सहस्त्र यवनांचा भूतमेळा काय कमी थरारक होता तेथूनच पोरा तुझ्या सगळं सही सलामत सुटलो शिवाजीराजे अडखडले त्यांना जोराचा हुंका दाटून आला शंभूराजांच्या मुखाकडे विशेषतः त्यांच्या डोळ्यांच्या खाचांकडे बघताना ते पुरते हातरून गेले होते शंभूराजांचे श्रमले जखमी शिर आपल्या छातीशी गेले तुझे गहिरे तेजस्वी डोळे बाबासाहेब केवळ वतनाच्या भूकेसाठी आपल्या भूमीतल्या अनेकांनी शेवटी दगाफटका केला आज मृत्यू आधी नेत्र गेले ते एका अर्थी बरंच झालं वतनाच्या स्वार्थासाठी चटावलेल्या या मेलेला महाराष्ट्र बघण्यापेक्षा डोळे गेलेले काय वाईट खरं आहे माझ्या पोरा दुष्काळाच्या तडाख्याशी रयतेने दोन हात केले सामान्य गोरगरीब लोक आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी तुझ्या झेंड्याखाली उभे राहिले त्यांनी अगरबत्तीसारखा देह जाळला पण इथल्या वतनदारांनी स्वार्थाने बरबटलेल्या जाणत्यांनीच तुझा घात केला अन्यथा संगमेश्वरापासून ते तुळापुरापर्यंतचा दीर्घ प्रवास सर्वांनी मिळून एकत्र दगडफेक जरी केली असती तरी पाचशे तेव्हाच परलोकी गेला असता पण स्वार्थासाठी इथल्या जाणत्यांनाच राजा मरावा राज्य बुडावं आणि वतन तेवढी टिकावीत असंच वाटत होत तुझ्यावर ओढवलेला हा दैवघात म्हणजे या साऱ्यांचाच परिपाक आहे बा महाराष्ट्र सापल्यपूर्ण जीवन कसं जगावं हे या शिवाजीनं तुम्हाला शिकवलं असेल पण देशधर्म आणि मातीसाठी मरावं कसं याचा बोध रयतेनं आमच्या शंभूराजांपासून घ्यावा हे महाराष्ट्रा या शिवाजीच्या गौरवाच्या नादात आमच्या शंभूराजांच्या बलिदानांकडे दुर्लक्ष करायचा प्रमाद करू नकोस शंभू आपल्या पराक्रमानं तू गाठलेला कडस पाहून एकच सांगावस वाटत काही वर्षांमागे सिसोदिया वंशाशी असलेलं आमचं नातं शोधण्यासाठी आम्ही आमच्या बाळाजी पाठवलं हो पण झुंजार शंभू राजा ज्या दिवशी तुझ्या पराक्रमाची गाथा जनांसमोर येईल तेव्हा आपल्या पूर्वजांच्या वंशावळीचा शोध घ्यायला कोणी राजस्थानच्या वाडूकडे धावण्याचा मूर्खपणा करणार नाही उलट बाहेरचेच महायोद्धे या पोलादी सह्य पर्वतांशी आपले नाते संबंध जुळतात का याचा शोध घेण्यासाठी इकडे नक्कीच धावत येतील आबासाहेब आपल्या शब्दांनी आम्ही पावन झालो मृत्यूच्या उंबरठ्यावर आज आमच्या काळजात कोणतंही शल्य उरलेलं नाही उलट मृत्यूला मारण्यासाठी आम्ही अधीर झालो हो। आहोत या संभाजीच्या मृत्यूने मेलेला महाराष्ट्र जागा होणार असेल गवताला भाले फोटून आलमगीर पाचशाशी कबरी इथे दक्षिणेतच गाडली जाणार असेल तर असा मृत्यू आम्हाला भाग्यशालीच वाटेल